Kolhapur जिल्ह्यातलं भेडसगाव, त्या गावात एक चिमाजी पाटील नावाचे पाटील राहत होते. ती खूप करारी स्वभावानं मायाळू दयाळू होते, कनवाळू होते. पण प्रसंगी एखाद्याने चूक केली का नाही तर त्याला कठोर शिक्षाही करायची, असा पाटलांचा स्वभाव होता. त्यांची बायको वारलेली होती, त्यांना एक मुलगा होता. पाटलांचे नाव होते चिमाजी पाटील आणि त्यांच्या मुलग्याचे नाव होते रावसाहेब. आणि त्यांच्या घरगडी कामाले रायबा नावाचा म्हातारा होता कामाला. तो गुरं ढोरं शेतात न्यायचा, चारून आणायचा, दारा पाणी काढायचा, घरात पाणी भरायचा, असं रायबा कामं करायच्या. पाटलासनी बायको नव्हती, त्यामुळं त्या रावसाहेबाचं सगळं करायचा. उठवायचा रावसाहेबांना, आंघोळीला पाणी द्यायचा, दूध प्यायला द्यायचा, आंघोळ झालं चांगलं वाईट आपलं त्याला समजावून सांगायचं, असं होतं. असं करता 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 काय होतं, रावसाहेब मोठा होतो, मुलगा पाटलांचा, चिमाजी पाटलांचा मोठा होतो, उपवर होतो, लग्नाला योग्य असं होतं. तर रावसाहेब काय, हे चिमाजी पाटील काय म्हणतात, आपल्या मुलाचं आता लग्न करावं, सून घरला आणावी, सूनमुख पाहावं, असं त्यासनी वाटतं. मग ते मुलीच्या शोधात असतात. तर एकदा काय, रावसाहेबांना शिकारीचा लई नाद असतो. उठलं आवरलं घरातलं की शिकारीला जायचं. असंच एकदा रावसाहेब शिकारीला गेला असताना त्याला एक मुलगी दिसते. मुलगी अतिशय देखणी सुंदर असते. त्यांचं रावसाहेबाचं मन बसतं त्या मुलीवर आणि दोघांचं प्रेम जमतं. प्रेम जमल्यावर मग असंच रोज भेटायचे एकामेकांना, त्यांचं प्रेम जमलं होतं. मग एकदा काय होतं, त्याच गावच्या शेजारी एक गाव असतं Nerle नावाचं. ते Nerle गावात पण एक पाटील राहत असते. त्यांना हौसा नावाची एक मुलगी असती, हौसाबाई. तर ती मुलगी पण उपवर होती. मग पाटलासनी काय वाटतं, हौसाच्या वडिलासनी, आपल्या मुलगीचे लग्न करून टाकावं, शेजारी चिमाजी पाटील आहे, त्यांचा मुलगा चांगला आहे, त्यांच्या ऐकव्यात होता मुलगा, ऐकण्यात होता म्हणजे माहिती होते मुलगा आहे असा असा पाटलांचा. म्हणून ते चिमाजी पाटलांच्या घरी स्थळ बघायला आलं. बरोबर एका माणसाला घेऊन ते स्थळ बघायला आलं. मग दोघांची, चिमाजी पाटलांची हौसाच्या वडिलांची बोलणी इकडचे तिकडचे होत्या. मग हौसाचे वडील काय म्हणतात, मी मुलगी देतो तुमच्या मुलग्याला, चिमाजी पाटील म्हणतात, बरं म्हणले, उरवून टाकू बारा, पण करून टाकूया दोघांचं लग्न. पण कसं आहे पाटील, आमच्या गावाला पाणी उन्हाळ्यात येत नाही, बिन पाण्याचं गाव. अहो होय, मला पण लोक म्हणती तिथं उन्हाळ्यात पाणी नसते, कशाला पोरगी देत आहे. पण मी म्हणते बघा, पाणी काय उन्हाळ्यात तेवढं नसते, परत 12 महिने पाणी असते. आणि मेन म्हणजे मुख्य म्हणजे कसं आहे, चिमाजी पाटील व्याही चांगली आहेत, त्यांचा मुलगा पण चांगला आहे, त्यामुळे मुलगी द्यायची. बर म्हणते. मग दोघा युवा युवा यांचं ठरलं लग्न करायचं जाय. मग काय होतं, रावसाहेबांना काय ही ती मुलगी म्हणजे कोण असती, रावसाहेबाच्या प्रेमात पडलेली हौसाच असती या पाटलांची मुलगी. नेर्लेच्या पाटलांची मुलगी कोण असती, रावसाहेबांच्या प्रेमात पडलेली मुलगीच असते, तिचं नाव हौसा असतं. मग पाटील म्हणतात मुलग्याला, रावसाहेब तुमच्यासाठी एक स्थळ आलं या, आणि आम्ही ठरवून पण टाकलंय आणि बार पण उठवून टाकायचा. तर रावसाहेब काय म्हणतो, आबा आबा मला विचारल्याशिवाय का केलं सा, का ठरवलं सा? अरे नाही, झा काय पुरगी तुला आवडेल. बर म्हणतो मग रावसाहेब. मग झालं. मग त्या गावची त्यांच्या यात्रा येते, यात्रेला चिमाजी पाटील पण जातात, रावसाहेब पण, त्यांचा गडी रायबा पण, आणि तिकडून हौसाचे वडील पण यात्रेला येते. यात्रेत सगळ्यांची भेटाभेट होते. मग हौसा पाळण्यात बसलेली असती. पहिलं जुनं पाळणं असायचं लाकडी, फिरवायचं, गाणे म्हणत म्हणत पाळण्यात बसायचं, असलं पाळणं असायचं, त्यात हौसा बसलेली असते. मग रावसाहेब आणि रायबा असंच फिरत फिरत जाते, तर त्यासनी पाळण्यात बसलेली रावसाहेबाला हौसा दिसते. मग तो रायबाला काय म्हणतो, रायबा म्हणजे कोण, त्यांच्यातला गरगडी, त्याला काय म्हणतो, म्हातारा चांगला असतो तो, त्याला काय म्हणतोय, तर बघ ती पाळण्यात बसली की नाही, तिच्या प्रेमात मी पडली. मग रायबा काय म्हणतो, हा ज्या काय आहे पुरगी, चांगली आहे पुरगी असं म्हणतो, पण मालकाने तुम्हाला ठरवलेली पुरगी असं रायबा म्हणतो. मग चिमाजी पाटील रावसाहेबाला बोलवत्यात, रावसाहेब तिथं जातो, रायबा पण जातो. तवर हंसाचं वडील हंसा येते ती, दोघं एकामेकांना नारळ देत्यात, भेटत्यात यात्रेत त्या, ही आमची मुलगी. मग चिमाजी पाटलासनी मुलगी आवडती, मुलगी देखणी चांगली असते हंसा.
मग रावसाहेब बघतो तर आपण ज्या मुलीच्या प्रेमात पडले तीच मुलगी आपल्या आबाने ठरवल्या. मग म्हणतो आबा पुरगी झाक आहे. मग दोघांचं लग्न होतं, लग्न लावून देत्यात, मोठं थाटामाटात लग्न होतं. गावच्या पाटलाच्या मुलाचं लग्न, इकडं गावच्या पाटलाच्या मुलीचं लग्न, त्यामुळं लग्न छान चांगलं होतं, मोठं थाटामाटात करत्यात. चालेल, हंसा सासरी नांदा येते. हंसा लवकर उठून सगळं घरकाम करायची, धारा काढायची, घरातली सगळी जेवण खाणं करून नवऱ्याला सासऱ्याला वाढायची, रायबाला पण वाढायची. रायबा गडी चांगला असतो तिच्या मदतीला. सगळं आनंदानं चाललेलं असतात. असं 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 चालत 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 काय होतं, एकदा हौसाला दिवस जातात, म्हणजे गरोदर राहते. गरोदर राहिल्यावर हौसाचे वडील येतात, म्हणतात आम्ही मुलीला माहेरपणाला न्यावं म्हणतोय बाळणपणाला. चिमाजी पाटील काय म्हणतात, काय नको इथं तिला हौसाला काही कमी पडणार नाही, इथंच होऊ दे ती बाळात, मी तिला एखाद्या वडिलाप्रमाणे आहे म्हण चिमाजी पाटील म्हण. मग हौसाचे वडील म्हणते बर इथंच होऊ दे तिचं बाळणपण. मग हौसा बाळंतीण होती, मुलगा होतो तिला, मुलगा होतो हौसाला. तर त्याच गावात का नाही एक महादेवाचं मंदिर असतं आणि जागृत मंदिर असतं, कंटेश्वर. महादेवाचं नाव काय असतं? कंटेश्वर. जागृत देवस्थान असतं आणि ते पाटलांचं कुळस्वामी असते महादेव. तर त्यावेळेला काय होतं, दुष्काळ पडतो आणि पाणी गावकऱ्यांना मिळत नाही. गावाबाहेर एक तळ असतं, ते आटून जातं, पाणीच नाही. मग पाटील आपल्या वाड्यात असेल तेवढं पाणी गोर गरिबासनी वाटून टाकत्यात. हौसा पण सगळ्यांना पाणी देते, रायबागडी पण पाणी देतो सगळ्यांना. हौसा ताक घरात केले की ताक गावकऱ्यासनी द्यायची, गरीब लोकांसनी वाटायची. हौसा पण मायाळू प्रेमळ असती, तिला पण प्राणीमात्रांची दया येत असती, कुणा अन्याय झालेला सण होत नसतो. हौसा पण चांगली मुलगी असते. मग आता दुष्काळ पडल्यावर गावात पाणी नाही. हौसाला मुलगा झालेला असतो, दोन्हीकडची मंडळी येऊन बारसं थाटात करतात, सगळं चांगलं होतं. पण दुष्काळ गावात पडतो, पाणी नाही. मग पाटलांच्या घरात असेल नसेल तेवढं पाणी रायबा आणि हौसा वाटून टाकतात, गावातल्या लोकांसनी पाणी वाटून टाकतात. हौसा गोरगरिबासनी ताक दही घरात काय शिल्लक असेल ती द्यायची. कनवाळ होती, तिला लोकांविषयी दया वाटायची म्हणून द्यायची. मग आता दुष्काळ पडला, पाणी नाही, काय करायचं? मग पाटील काय म्हणतात, तळं जरा खणून बघूया, पाणी लागलं तर लागलं. मग पाटील लोकांसनी घेते ती स्वतः पाटील रावसाहेब जात्यात, रायबा जातो, तळं खणत्यात तर पाणी काय लागत नाही.
पाणी लागत नाही म्हणताना पाटील एकदा झोपलेला असताना त्यासनी दृष्टांत होतो. दृष्टांतात कंठेश्वर त्यांच्या महादेव स्वप्नात येत्यात आणि नागाच्या रूपात येत्यात आणि दिसत्यात फक्त पाटलासनी. पाटील कंठेश्वर नाग बघितल्या घाबरत्यात स्वप्नातनं. पहाटे स्वप्न पडले, स्वप्नातनं जागे होत्यात, त्यासनी दरदरून घाम पडतो. म्हणजे कंठेश्वर कशी काय स्वप्नात आली, काय घडणार आहे आता विचार करून लगेच ते रामशास्त्री, त्यांचं कायमचे रामशास्त्री होते, ज्योतिष भविष्य सांगणारे ब्राह्मणाचे, शेजारीच नवरा बायको राहत असतात, त्यांच्या घरी रात्रीच जात्यात. मग शास्त्रीसनी हाक मारून उठवत्यात. मग शास्त्रीसनी पाटील काय म्हणतात, पाटील राव शास्त्री मला असं असं स्वप्न पडले, नीलकंठेश्वर स्वप्नात दिसले, त्यांचं काय आहे म्हणणं, नागाच्या रूपात दिसलेस, पूर्ण दर्शन झालं मला, काय म्हणणं आहे, चांगलं का वाईट? तरी शास्त्री म्हणतात, पाटील घाबरू नका, देव स्वप्नात आले म्हणजे काय तर घडणार आहे, त्यामुळे ते स्वप्नात आले, तुम्ही घाबरू नका असं म्हणतात. गावाला पाणी नाही. मग ते शास्त्री काय म्हणतात, गावात का नाही पाटील साहेब, गावात एक त्या तळ्यात वली बाळंतीण द्यायला पाहिजे, म्हणजे काय होईल, तळ्याला पाणी लागल, गावच्या लोकांची तहान भागेल. मग चिमाजी पाटील, अहो काय बोलताय शास्त्री? नाही तसंच आहे, संकेतच आहे का नीलकंठेश्वरांचा. शास्त्री म्हणतात. झालं, पाटील घरला आलं, घाबरलेलं असत्यात, त्यासनी काय करावं सुचत नाही. माणसाला ठेंबर पाणी प्यायला नसतं, इतकं अवस्था होती, लोक ताण्याने व्याकुळ होत्या, पण पाणी नाही, तळ्यान तर पाणी लागत नाही, कितीदा खणत्यात तरी पाणी लागत नाही. मग शेवटी पाटील, चिमाजी पाटील विचारात पडतात, आता काय करायचं? शास्त्रीने तर सांगितले वली बाळंतीण दिली पाहिजे तळ्यात, तर पाणी लागल तळ्याला, आता काय करायचं? तर ते गावात एक दुष्ट माणूस राहत असतो, तो रावसाहेबांच्या बरोबर सारखी भांडणं काढायचा. एकदा त्याने एका मुलीची छेड काढल्याबद्दल पाटलाने त्याला, चिमाजी पाटलाने बेदम मारलं होतं त्या माणसाला. तो माणूस कायम कधी ना कधी रावसाहेब चिमाजी पाटलांचं वाकडच कराय बघायचा. त्यामुळं त्या माणसाने एका दुसऱ्या माणसाला हाताशी घेतलं, त्याला ही बातमी कळती त्या वाईट माणसाला. एका माणसाला सोबत घेऊन येतो पाटलांच्या घरी आणि त्या माणसाला शिकून ठेवतो बरोबर आणलेले. ते दुष्ट माणूस बरोबर आणलेल्या माणसाला शिकून ठेवतो. काय शिकून ठेवतो? तर पाटलांच्या सुने देखत मोठ्यांदा बोलायचं पाटलांच्या घरात जाऊन.
वली बाळंतीण द्यायला पाहिजे म्हणून. मग असं ती शिकवतो त्याला आणि घेऊन येतो तो दुष्ट माणूस पाटलांच्या घरात येतो. तर तो दुष्ट माणसावर आलेला माणूस बोलतो, असं असं वली बाळंतीण दिली पाहिजे म्हणताना चिमाजी पाटील काय म्हणतात, काय काय चिमाजी पाटील घाबरत्यात, वली बाळंतीण दिली पाहिजे असं म्हणताना कदाचित आपली सुनबाई ऐकल वरनं माडीवरनं, त्या ह्याच्यात ती ओरडू नको म्हणतात त्याला, त्या माणसाला. मग चिमाजी पाटील म्हणतात, काय म्हणतात काय म्हणतात, म्हणजे ते दुष्ट माणसाला विचारतात, तो माणूस काय म्हणतोय? काय नाही म्हणते ती का, ते दुष्ट माणूस म्हणतो गावच्या भल्यासाठी ह्यो मी आणलेला माझा दोस्त आहे, हेजी बायको म्हणती आणि ह्यो पण म्हणतो मी काय तळ्यात बळी जाणार नाही, हेजी बायको पण वली बाळंती नाही, आणि हेजी बायको पण म्हणती ह्यो माणूस पण म्हणतोय मी काय बळी जाणार नाही तळ्यात, मला काही जमणार नाही. मग तू बोलत असताना पाटलांची हौसाबाई सून माडीवर ना ऐकती, कालवा झाल्या ती खिडकीत येते, काय कालवा अशी वाकून बघते सकाळच्या पारी विचारल्यावर काय कालवाय बघती तरी असं तिचे बोलणं कानावर पडत. ती काय म्हणते, आपण वली बाळंती नाही, आपण जर तळ्यात बळी गेलो सगळ्या गावाला पाणी मिळेल, सगळं गाव तृप्त होईल, चांगलं होईल, ही गावाची दशा तिला पण बघवत नसते, लय चांगली असते ती. अशी मनाला विचार करती आणि ऐकती आणि झोपी जाते. आणि परत दुसऱ्या दिवशी रायबाला म्हणजे त्यांच्या घरातल्या गड्याला काय म्हणते, रायबा रायबा इकडे ये. तर रायबा काय म्हणतो, काय वहिनी साहेब? काय नाही म्हणतो, पाळणा आहे की नाही आपल्यात माझ्या बाळाचा, तो तळ्यात नेऊन ठेव. अहो ही काय वहिनी साहेब? अरे नाही नाही म्हणती, माझी एक मैत्रीण वली बाळंती नाही, तळ्यात बळी जायला तयार झाली आहे, माझी गावाकडची मैत्रीण आहे, ती येणार आहे आणि त्यासाठी पाळणा नेऊन ठेव, ती बळी जाणार आहे. असं वय असं वय रायबा म्हणतो. मालकीने सांगितलेलं ऐकतो, पाळणा घेतो नेऊन वहिनी साहेब. तरी ती रायबा म्हणतो, वहिनी साहेब असं करू नका, तुम्ही काय करणार आहे का? मग ती महादेवाच्या पुढे जाती आणि रायबाला म्हणते, हे बघ कंठेश्वर आहेत, मी तसं काही मी करणार नाही, माझी मैत्रीण बळी जाणार आहे. असं वय बरं म्हणतो रायबा. आणि मग पाळणा नेऊन तळ्यात नेऊन ठेवतो. झालं. दुसऱ्या दिवशी काय होतं, ही आपली उठती, मध्यरात्री झाली की हौसा उठती, उठती बाळाला घेती जाती, कंठेश्वराचं दर्शन घेते गाभाऱ्यात, म्हणजे त्यांच्या घरात कंठेश्वराचं स्थान असते, मंदिर पण शेजारी असते.
मग कुळस्वामीचं दर्शन घेते, बाळाला पुढे झोपवती, पाया पडती, तिथनं परत सासऱ्याच्या खोलीत येते, सासऱ्याच्या पाया पडती आणि ही तळ्याकडं जाती. तळ्यात जाती, तिनं पाऊल तळ्यात ठेवल्या ठेवल्यावर चौ बाजूनं पाण्याचं उमाळ सुरू झालं. मग ती पोराला पाळण्यात टाकतीन, गाणं म्हणत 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 जरा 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 पाणी वर येत, पाळणा बुडतं, मूल बुडतं, परत तिच्या नरड्यापर्यंत येते, परत ती बुडते. झाली जिवंत बाळ बाळंतीन बळी गेली. झालं. पहाटेची 4 वाजता सासऱ्याला जाऊन दृष्टांत दे म्हणती, उठा की मामांजी, उठा की. पाटलाला एकदम कळत नाही कोण आपल्याला हाक मार. बघतोय तर सुनबाई पायशाला उभी राहते. काय ग म्हणतो, काय? अहो आपल्या तळ्याला पाणी लागल बर का. मग तो पाटील काय म्हणतो, चिमाजी पाटील, होय का होय का, बरं झालं, लागू दे लागू दे कंठेश्वरा, पाणी एवढं लागू दे म्हणतो आणि झोपी जातो. झालं. सकाळ उठली तर गावातली माणसं पळत पळत पाटलाच्या घरला येते ती. पाटील तळ्याला पाणी लागलं, पाटील तळ्याला पाणी लागलं, पाटील तळ्याला पाणी लागलं, वरडत येते. अहो काय सांगताय पाटील म्हणतो. मग पाटील दड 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 खाली येतो. सुनबाई सुनबाई रायबा करत घरात हाक मारतो. रावसाहेब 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 माडीव असतो मुलगा त्यांचा, ते येतो खाली. मग सगळी जाते सुनबाई सुनबाई करतात तळ्याला पाणी लागलेलं सांगायसाठी. सुनबाई कुठे आहे घरात? सुनबाई घरात नसते. सुनबाई मग मुलग्याला म्हणजे रावसाहेब सुनबाई माडीव आहे का? तर मुलगा म्हणतो नाही. मग सगळी तळ्याकडे पळते ती, तळ्याकडे पळते तर खरोखर तळ तुडुंब भरलेलं असतं पाण्यानं आणि वर पोराचं टोपडं वाहत आलेलं असतं. बघते तर आपल्याच नातवाचं तो टोपडं असतं. रावसाहेब पण ओळखतो बाळाचं टोपडं, पाटील पण ओळखत्यात. मग म्हणत्या आपली सून बळी गेली पाण्यासाठी गावाच्या, सगळ्या गावाच्यासाठी तिनं आपल्या बाळाचा आणि तिचा बळी दिला. किती महात्म्य आहे तिचं हौसाचं. अशी कोण आताच्या काळात स्त्री आहे का अशी? स्वतःच स्वतः करताना तिला त्रास होतोय आणि जगासाठी काय करणार आहे? हं? मग ती कोल्हापूर जिल्ह्यातल्या भेडसगावमध्ये, Bhedasgaon आहे, त्या गावात ही अंगाईचं तळं आहे आणि तिथं 12 महिने तळं भरलेलं असतं, कधी पाणी आटत नाही. आणि तळ्याच्या वरच्या काठाला मग तिची मूर्ती स्थापन करतात हौसाची, देवी म्हणून तिची पूजा करतात. वर्षातनं परडी सोडतात तळ्यात. पण तिचा हौसाचा आत्मा अजूनही ती तळ्याभोवती फिरत असतो आणि बाळासाठी ती गाणं म्हणत असते. ही सत्य घटना आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं Bhedasgaon, सत्य घडलेली, 200 वर्षापूर्वी घडलेली सत्य घटना आहे ही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.